नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण तांदळाच्या पिठापासून जाळीदार आणि मस्त असा कुरकुरीत क्रिस्पी नाश्ता बनवणार आहोत. अगदी साधा सोपा आहे आणि झटपट होणार आहे आणि यासोबत खाणारी जी चटणी आहे ते सुद्धा आज आपण बनवणार आहोत. तर चला चटणी आणि डोसे कसे बनवले ते बघूया. तर सुरुवातीला आपण चटणी कशी बनवायची ते बघतोय. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला, त्यामध्ये आपल्याला एक कांदा घालायचा आहे. कांदा मी मोठा मोठा असंच कट करून घेतलेला. कांदा छान परतला जावा म्हणून यामध्ये मी थोडंसं तेल घालतीये. कांदा हलकासा परतून झाल्यानंतर यामध्ये मी 5 ते 6 लाल मिरच्या घालतीये आणि लाल मिरच्यासुद्धा आपल्याला अशा परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये मी 4 ते 5 लसण पाकळ्या घेतल्या, 2 ते 3 आल्याचे तुकडे घेतलेले आणि हे सुद्धा आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये मी 2 चम्मच जी चणा डाळ असते ती आपल्याला घालायची आणि हे आता आपल्याला मस्त असं खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे मी एक टोमॅटो कट करून घेतलेला, तो आपल्याला यामध्ये घालायचं आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला हे अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. आता टोमॅटो छान शिजला जावा म्हणून यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. तर अगदी थोडंसं इथे मी पाणी घालतीये, म्हणजे पाणी घातल्याने टोमॅटो आणि कांदा हे सगळं छान असं आपलं नरम होतं. पाणी घातल्यानंतर 1-2 मिनिट हे आपल्याला असंच शिजू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ घालतीये आणि मीठ घातल्यानंतर हे परत आपल्याला छान असं हे अशा प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे सगळं सारण छान असं परतून झालेलं आहे, टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेला आहे. आता हे इथे मी गॅस बंद केलेला आणि हे गार होऊ द्यायला ठेवलेलं. गार झाल्यानंतरच हे आपल्याला मिक्सरला असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये आपल्याला संपूर्ण साहित्य घालायचं आणि मिक्सरला हे अशा प्रकारे आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ती संपूर्ण चटणी मी एका बोलमध्ये काढून घेतलेली. आता यामध्ये आपल्याला मस्त अशी खमंग फोडणी घालायची. तिथे मी एक पळी तेल गरम केलं, त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, थोडासा हिंग यामध्ये मी घातलेला, काही कढीपत्त्याचे पानं आपल्याला यामध्ये घालायची आणि मस्त अशी चवदार खमंग फोडणी मी या चटणीमध्ये घालतीये. छान असं हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं. तर मस्त डोस्यांसोबत खाणारी चटणी इथे आपली तयार झालेली आहे. आता डोस्यांचं बॅटर कसं बनवायचं ते बघूया. तर इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप पीठ घेतल्यानंतर इथे आपल्याला सुरुवातीला मी 1 कप पाणी घालतीये. ज्या कपाने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच कपाने मी इथे 1 कप पाणी घालतीये. सुरुवातीला आपल्याला थोडं थोडंच पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. एकदम पाणी जर घातलं तर पिठाच्या ह्या गुठळ्या होऊ शकतात. आता 1 कप पाणी घातल्यानंतर परत मी इथे अर्धा कप पाणी घालतीये आणि परत हे छान असं एकजीव करून घेतीये. अर्धा कप पाणी घातल्यानंतर परत इथं बॅटर हे घट्टच होतं म्हणून परत मी इथे अर्धा कप परत पाणी घालतीये. पाण्याचं परफेक्ट प्रमाण असायला हवं. तुम्ही जर डायरेक्ट पाणी घातलं तर बॅटर हे खूपच पातळ होऊ शकतं आणि व्यवस्थित होत नाही, त्यामुळे असं थोडं थोडं करूनच पाणी घालायचं. तर इथे 1 कप आपण तांदळाचं पीठ घेतलं म्हणून बरोबर 2 कप इथे आपल्याला पाणी लागलेलं. 2 कप पाणी घातलं तर तुम्ही बघू शकता परफेक्ट इथे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बऱ्याच वेळा असं बॅटर करताना पाण्याचं प्रमाण कळत नाही, पण 1 कप पिठासाठी 2 कप हे पाण्याचं परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहे. तर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो घालतीये. गाजर थोडंसं इथे मी किसून घेतलेलं होतं ते घालतीये. 1 ते 2 मिरची इथे मी बारीक कट करून घातलेली. त्यानंतर कोथिंबीर इथे मी बारीक कट करून घातलेला. थोडासा हिंग यामध्ये मी घालतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घालू शकता, शिमला मिरचीसुद्धा बारीक कट करून घातली तरीही चालेल. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता भाज्या घातल्यानंतर परत हे बॅटर इथं घट्ट झालेलं होतं म्हणून अगदी थोडंसं यामध्ये मी पाणी घालते. अगदी चमचाभर यामध्ये मी पाणी घातलेलं आणि परत इथे छान असं मिक्स करून घेतलं. तर परफेक्ट इथे आपल्या डोसासाठी लागणारं बॅटर तयार झालेलं आहे. आपण डोसे बनवून घेऊया. ते इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. सुरुवातीला आपल्याला त्यावर छान असं तेल ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आपलं जे बॅटर आहे, जो डोसा आहे तो पॅनला चिपकणार नाही. आणि जे बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे ते सुरुवातीला आपल्याला असं कडेने घालायचं आणि नंतर सेंटरमध्ये घालायचं. अशा पद्धतीने मी संपूर्ण बॅटर पॅनवर घालून घेतलेलं. आता वरून आपल्याला त्याला तूप, बटर किंवा तेल ग्रीस करायचं आणि असं आपल्याला पलटून घ्यायचं आहे. डोसे बनवत असताना गॅस हा आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यमच आचेवर हे डोसे आपल्याला अशा प्रकारे क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा मी डोसा हा छान असा खमंग होईपर्यंत परतून घेतलेला. तर तुम्ही बघू शकता किती मस्त जाळीदार इथे आपला डोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरासुद्धा डोसा इथे बनवून दाखवतीये. दुसरासुद्धा डोसा बनवत असताना पॅनला तेल ग्रीस करायचं आणि आपलं जे बॅटर आहे ते असे कडेने टाकायचं आणि नंतर सेंटरला टाकायचं आणि अशाच पद्धतीने त्याला तेल, बटर किंवा तूप लावून छान अलटून पलटून क्रिस्पी होईपर्यंत मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर मस्त इथे आपला डोसा तयार झालेला आहे. कलरसुद्धा किती सुरेख त्याला आलेला आहे. अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण डोसे बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघितलं असेल यामध्ये आपण कुठलं सोडा, इनो किंवा कुठलं दह्याचा वापर न करता अगदी जाळीदार क्रिस्पी इथे आपले डोसे तयार होतात. बऱ्याच वेळा सकाळी नाश्त्याचं टेन्शन येतं आणि झटपट काय व्हावं तर अगदी 10 मिनिटात हे आपले इथे डोसे तयार होतात. चवीलासुद्धा खूप भन्नाट लागतात. यामध्ये आपण गाजर, कांदा, कोथिंबीर वगैरे टाकलं आहे त्यामुळे याची चव अजून वाढलेली आहे. तर असा मस्त जाळीदार नाश्ता एकदा करून बघा. डोसे करायचं म्हटलं म्हणजे अगोदर आपल्याला तांदूळ भिजत घालावे लागतात, नंतर दुसऱ्या दिवशी डोसे होतात. पण असा इन्स्टंट डोसा अगदी झटपट होतो, 10 मिनिटात होतो. घरात जर तांदळाचं पीठ असेल तर पटकन हे डोसे होतात. तुम्ही बघितलं असेल हे ना फर्मंट करायची गरज असते किंवा काही 10-15 मिनिटं साईडला ठेवायची गरज असते. पीठ भिजत घालायचं आणि लगेच इथे आपले मस्त इन्स्टंट जाळीदार क्रिस्पी डोसे इथे तयार होतात. तर आजची रेसिपी एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजची किचन टिप बघूया. लसूण जर जास्त प्रमाणात सोलायचा असेल तर लसूण हा थोडा वेळ गरम पाण्यात भिजत ठेवावा, साले लगेच निघतात.
तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिपमध्ये. तोपर्यंत बाय.